नमस्कार मित्रांनो, Writer Sheetal या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलचा उद्देश हाच आहे की मराठी लेखकांनी आपला छंद म्हणून तर लिहावेच, पण याबरोबर त्यांनी कमाईही सुरू करावी. त्यामुळेच मी कंटेंट रायटिंग या वर्कशॉपमध्ये या सगळ्याची माहिती देत असते. अनेक जण वर्कशॉप झालेले आता माझे सबस्क्रायबर आहेत, तुम्हाला माहीतच असेल, भरपूर तुम्हाला वेगवेगळी माहिती मिळते. तर आज मी असाच एक व्हिडिओ तुमच्यासमोर आज एक माहिती सांगणार आहे की तुम्ही आजकाल बघत असाल, जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळतो तुम्ही काय करत असता, म्हणजे जेव्हा फ्री टाईम असेल तुमच्या ऑफिसमध्ये, घरी किंवा कुठेही बसला, कुठेही प्रवास करत असाल, तर तुम्ही जेव्हा फोन घेत असाल आणि तुमचे जे काही रील्स असतील किंवा इंस्टाग्रामवर आजकाल सगळेच असतात, ते रील्स बघत असतात. आता इंस्टाग्रामवर जे नाहीत ते फेसबुकवर शॉर्ट व्हिडिओज बघत असतात किंवा काही जण यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ खूप जण बघतात. म्हणजे जी नवीन पिढी आहे ती यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ भरपूर वेळ बघत असते. तर या सगळ्यामध्ये तुम्ही पहा की आजकाल शॉर्ट व्हिडिओचा जमाना आहे. म्हणजे पूर्वी असं होतं की लॉंग व्हिडिओज खूप बघितले जायचे, आवडायचे लोकांना, पण आता क्विक एंटरटेनमेंट हवं असेल तर शॉर्ट व्हिडिओला जास्त पसंती आहे. हे जास्त व्हिडिओ पाहिले जातात, शेअर केले जातात आणि व्हायरल पण होतात. त्यामुळे या शॉर्ट व्हिडिओ असे अनेक डिजिटल क्रिएटर आहेत जे शॉर्ट व्हिडिओ स्वतः शूट करतात, रेकॉर्ड करतात आणि मग ते अपलोड करतात आणि त्यांचे फॉलोअर्स वाढवत असतात. आता लेखकांची मागणी असलेले शॉर्ट व्हिडिओ किंवा रील कुठले असतात, तर पहिले म्हणजे बघा तुम्ही अनेक असे व्हिडिओ बघत असतात ज्याच्यामध्ये मोटिवेशनल व्हिडिओ असतात, म्हणजे सकारात्मक गोष्टी सांगणारे, म्हणजे एखादं असं निसर्गरम्य ठिकाण असतं आणि कोणीतरी व्हॉइस ओव्हर देत असतं आणि असे टेक्स्ट येतात समोर आणि ती तो व्हिडिओ जस्ट प्ले होतो. ओके, सो एखादा क्रिएटर असेल जो असेच फक्त व्हिडिओ करतो, जो बॅकग्राऊंडला एखादं निसर्गरम्य ठिकाण शूट करतो आणि पुढे अशी एखादी सकारात्मक नोट लिहितो आणि तो खूप बघितला जातो, कारण मोटिवेशनल व्हिडिओजला खूप जास्त मागणी आहे. दुसऱ्या प्रकारचे लेखक हवे असतात जिथे विनोदी स्क्रिप्ट हवे असतात, छोट छोट छोटे छोटे असतात, म्हणजे विनोदी जोक जोक आपण जे म्हणतो. ओके, तुम्ही पहा एखादा तुम्ही विनोद पाहिला इंस्टाग्रामवर किंवा फेसबुक, यूट्यूब, की तुम्हाला त्याच प्रकारचे विनोदी विनोदी ज्या रील असतात त्या सारख्या समोर येतात. म्हणजे एखाद्या क्रिएटरला जरी तुम्ही फॉलो केलं नाही तरी इंस्टाग्रामला कळतं की तुम्हाला विनोदी रील जास्त आवडतात, मग तुम्हाला तशाच पद्धतीचा रील तुमच्या समोर तो आणून ठेवतो. तर तिथे बघा काही विनोदी म्हणजे जे डिजिटल क्रिएटर असतात ते ओर ओरिजिनल स्वतःच्या आवाजात ते रील करतात, म्हणजे एखादा विनोद सांगतात किंवा ते विनोदावर असे ॲक्टिंग करतात. तर तुम्ही बघा की विनोदी लिहिणारे रायटरची सगळ्यात जास्त मागणी असते, कारण खूप ओरिजिनल कन्सेप्ट त्यांना हवा असतो, विनोदी लेखन करणारे हवा असतात, छोटे छोटे जोक. आता हे जोक जुने असतात काही काही, काही जण नवीन म्हणजे जे ट्रेंडिंग गोष्टींवर लिहिणारे विनोद लिहिणारे असतील त्यांची मागणी भरपूर असते. म्हणजे तुम्ही बघा की सध्या पाऊस भरपूर पडतोय, मुसळधार पडतोय सगळीकडे, तर मग त्याबद्दल एखादं कोणी विनोदी लिहिणारं असेल, म्हणजे पावसाशी रिलेटेड कोणी विनोदी स्क्रिप्ट लिहून देणारं असेल तर त्यांचे विनोद चांगले चालतात आणि मग त्यांची फॉलोअर्स वाढतात, त्यांचं एंगेजमेंट वाढते. त्यामुळे अशा लेखकांची पण मागणी असते. आणखीन कुठल्या प्रकारच्या, तर आणखीन पहा तुम्ही आजकाल सगळे जणांकडे मोबाईल असतोच, तर छोटे छोट्या एक छोट्या मूव्ही टाईप मूव्ही टाईप किंवा एखादं स्किट टाईप पण आजकाल बरेच क्रिएटर करायला लागलेत ओरिजिनल. म्हणजे गावचे गावाच्या साईडला बघा एखादी अशी छान इमोशनल स्टोरी लिहिली जाते, म्हणजे दोन भाऊ असतात, मग त्यांचे आई वडील असतात, ते गरिबीतून कसे वर आले याबद्दल एक छोटासा एक प्रसंग लिहिला जातो आणि त्या प्रसंगातून तुम्ही काय शिकायचंय याचं एक मॉरल किंवा बोध शेवटी त्या रीलच्या शेवटी दिला जातो. तर अशा पद्धतीच्या पण स्क्रिप्ट लिहिणाऱ्या लेखकांची भरपूर रिक्वायरमेंट असते. तर ही मी तीन चार उदाहरणच सांगितली, पण अशा पद्धतीचे शॉर्ट, अगदी शॉर्ट कन कंटेंट लिहिणाऱ्या लेखकांची रिक्वायरमेंट आजकाल खूप वाढली आहे. तर अशा रील्सला मागणी आहे, तर मग ह्याची पैसे किती दिले जातात? ओके, सपोज मी डिजिटल क्रिएटर आहे, मला भरपूर विनोदी लिहायला आवडतं, विनोदी स्किट माझ्या माझ्या इंस्टाग्रामवर अकाउंट भरपूर असतात, तर मला कोणीतरी विनोदी लिहिणारा लेखक जर हवा असेल तर मग मी त्याला सांगेल की मला आठवड्यातून तू तू पाच तरी स्क्रिप्ट लिहून दे आणि ज्याचे विनोद एकदम चांगले वाजले पाहिजेत आणि मला ते इनॅक्ट किंवा रेकॉर्ड करून माझ्या रील माझ्या इंस्टाग्रामवर अकाउंटवर अपलोड करता येतील. तर अशा रिक्वायरमेंट असतात, त्यावेळेला त्यांची मागणी असते. मग या लेखकांना पर वीक, पर किंवा मंथ किंवा पर स्क्रिप्ट दिले जातात. आता स्क्रिप्ट लिहिताना एक लक्षात ठेवा, शब्दांपेक्षा मिनिटावर ही कमाई असते. म्हणजे तुम्ही पाच मिनिटाची स्क्रिप्ट लिहिताय, साठ सेकंदाची स्क्रिप्ट लिहिताय की म्हणजे एक मिनिटाची, किंवा तुम्ही तीन मिनिटाची स्क्रिप्ट लिहिताय, दहा मिनिटाची लिहिताय, अर्धा तासाची लिहिताय. सो अशा पद्धतीच्या मिनिटानुसार स्क्रिप्टला पैसे दिले जातात. आता हे कसे दिले जातात डिपेंड, हे अगदी पन्नास रुपयापासून सुरू होऊन दीड दोन हजार पाच हजारापर्यंत पण काही डिजिटल क्रिएटर देतात, पण डिपेंड तुमचं कौशल्य कसं आहे, म्हणजे तुमचं लेखन कौशल्यावर पण भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तर याच्यातून कामं कशी शोधायची? तुम्ही चांगले लेखक आहात, तुम्हाला माहिती आहे की मी या पद्धतीचं लिखाण मस्त लिहू शकतो, तर मग मी अप्लाय कसं करू? तर इंस्टाग्रामवर तुम्ही अशा पद्धतीच्या लेखकांना फॉलो करा, सॉरी क्रिएटरला फॉलो करा जे चांगल्या रील बनवत असतात, रेग्युलर बनवत आहेत, त्यांचे फॉलोअर पण आहेत, तर ते अशा पद्धतीचे लेखक शोधत असतात. त्यांना तुम्ही डी एम करू शकता की मी अशा अशा पद्धतीचे लेखन करतो, तुम्ही मला कधीही गरज असेल तर मला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा खाली नंबर देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही कामं शोधू शकता. भरपूर प्रकारची कामं असतात अवेलेबल, जेव्हा त्यांना गरज असते त्यावेळेला ते शंभर टक्के तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात. आणि ऑफकोर्स सॅम्पल पण रेडी ठेवा. आता सॅम्पल म्हणजे काय, कंटेंट रायटर झालेल्या जे वर्कशॉप झालेल्या लोकांना माहिती आहे तुमच्या लिहिण्याचं सॅम्पल ते पाठवू शकता आणि तुम्ही त्यांच्याशी मग बोलणी करून कमाई सुरू करू शकता. तर ही एक घरबसल्या काम आहे आजकाल. आणि अशा ज्या डिजिटल क्रिएटर असतात किंवा जे इन्फ्लुएन्सर असतात त्यांना भरपूर लेखकांची वेगवेगळ्या पद्धतीचं लिखाण करण्याची मागणी असते. पण त्याआधी तुम्ही तुमच्यातलं सर्च करा की तुम्ही कुठल्या पद्धतीचं लेखन चांगल्या प्रकारे करू शकता. मग तुम्ही चारोळ्या चांगल्या लिहि लिहू शकता किंवा काही कविता चांगल्या लिहू शकता किंवा विनोदी पद्धतीचं किंवा अगदी भयकथा किंवा नाटकाची स्क्रिप्ट पण चांगली लिहू शकता. यूट्यूब स्क्रिप्टची पण मागणी असते. यूट्यूब स्क्रिप्टची आपण ऑलरेडी प्रॅक्टिस करत आहोत, जे कंटेंट रायटिंग वर्कशॉप झालेले विद्यार्थी तुम्हाला माहिती आहे आपण त्या स्क्रिप्टची का आपण प्रॅक्टिस करतोय, त्याचं कारण हे आहे की एकदा तुम्हाला मोठ्या स्क्रिप्ट लिहायला सुरू झाला की तुम्ही लहान स्क्रिप्ट ही सहज लिहू शकता. सो अशा पद्धतीच्या रिक्वायरमेंट असतात बऱ्याच ठिकाणी. इवन इंडीडवर यांच्या रिक्वायरमेंट असतात, नोकरीवर रिक्वायरमेंट असतात, त्यांच्या पेजवर फेसबुक पेज फॉलो करा, तिथे त्यांच्या रिक्वायरमेंट असतात. कोणाच्या रिक्वायरमेंट? ह्या इन्फ्लुएन्सरचा. तर असं तुम्ही टार्गेट करून तुम्ही त्यांना फॉलो करून रिक्वायरमेंट शोधू शकता आणि त्यांच्याशी त्यांना एकदा तुमचं लिखाण आवडलं तर ते तुम्हाला पे करायला नक्कीच तयार होतात. Don't worry. So हा व्हिडिओ कसा आव वाटला तुम्हाला जरूर लाईक करा, अनेक मराठी लोक लेखकांपर्यंत पोहोचवा, कारण बरेच जण मोफत लिहित असतात, तर मोफत लिहू नका, पे पे करा. तुमच्या लिखाणाला किंमत आहे, तर त्यांच्याशी बोला की मी प्रोफेशनल रायटर आहे, याचे एवढे एवढे रेट आहेत आणि मी तुमच्यासाठी कंटिन्युअस लिहू शकतो. सो माहिती आवडल्यास लाईक कमेंट करा आणि thank you, all the best.